अमरावतीच्या विद्यमान खासदार तसेच भाजपा पक्षांच्या स्टार प्रचारक नवनीत_राणा या जहिराबाद लोकसभा क्षेत्रात भाजपा लोकसभा उमेदवार बी बी पाटील यांचा प्रचार करीत असतानाच वेगळेच विधान केल्याने त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. काँग्रेसला वोट देणे म्हणजे पाकिस्तानला वोट देणे आहे असे स्पष्ट केल्याने अमरावती शहरातील काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यात. देशाच्या व महाराष्ट्र राज्याच्या तसेच अमरावती जिल्ह्याचा कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने खासदार नवनीत_राणा यांनी केलेले गंभीर विधानाबाबत त्यांच्यावर देशद्रोहाचा व फौजदारी गुन्ह्याबाबतची कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन अनेक काँग्रेस पदाधिकारी थेट राजापेठ पोलीस स्टेशन येथे दाखल होऊन पोलीस निरीक्षक महेंद्र अंभोरे यांना तक्रार निवेदन सादर केलेत. यावेळी काँग्रेस पदाधिकारी किशोर बोरकर, मुन्ना राठोड, समीर जवंजाळ, वैभव देशमुख यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
धारणा आहे.
कशामध्ये?
हेट स्पीच म्हणतात ना त्याला, हेट स्पीच.
हेट स्पीच आहे.
हां, जसं आता आझम खान याला हेट स्पीच आणि हां हां
हैदराबादमध्ये गुन्हा दाखल झाला, निवडणूक आयोगाने स्वतः गुन्हा दाखल केला. म्हणून एक पार्श्वभूमी म्हणून आम्ही इथे स्थानिक नागरिक इथचे आहे आणि काँग्रेसचे पदाधिकारी आहे आणि नवनीतताई पण याच आपल्या
दाखल व्हावा अशी आमची विनंती आहे सर.
नाही, तुम्हाला माहित आहे, एका गुन्ह्यासाठी एकच, एका ऑफेन्ससाठी
हां,
नाही, ठीक आहे ना, आपण त्याला ते तो गुन्हा तिथे दाखल होत अस-, झालेला असला तरी आपला इथचा तो त्याला अटॅच होतो.
एकच गुन्हा दाखल होतो ना. हम्म.
जेवढे जेवढे देशभरात होईल तो तुम्हाला अटॅच करावा लागेल, तो फॉरवर्ड करणं
तिथून हो, आम्ही फॉरवर्ड करू, फॉरवर्ड करून टाकू तिकडे. आणि इकडे वेगळा गुन्हा दाखल होणार ना.
नाही चालेल, अटॅच झाला पाहिजे एवढी आमची मागणी राहील.
काय नाही, आम्ही फॉरवर्ड करू आमच्या टीमला.
या सर्व सर्व आले पाहिजे सर. आम्ही अजून एक सांगतो सर, आम्ही मुद्दाम मोजकेच लोक आलो,
हो, त्याच्यात नंबर लिहितो.
काय
ते चांगलं नाही वाटत. मला एक सांगा, नुसतं तक्रार करायची आहे, शंभर लोक आणणं बरं नाही. हा ठीक आहे.
निवेदन द्या.
आचारसंहिता आहे, त्याचं भान नाही.
तेलंगणा राज्यामध्ये नवनीत_राणा ज्या भाजपा पक्षाच्या अमरावती लोकसभा उमेदवार असताना स्टार प्रचारकमधून तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ दाखल झाल्या होत्या. त्या दरम्यान त्यांनी सुद्धा काँग्रेसबद्दल या ठिकाणी विधान केलं आणि त्याच विधानाच्या विरोधात अमरावती शहरातील अनेक काँग्रेसचे पदाधिकारी थेट आता राजापेठ पोलीस स्टेशनला दाखल झाले आहेत. प्रकरण नेमकं काय आणि त्यांच्या भावना काय दुखावल्या ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया आपली याबाबत?
आमची प्रतिक्रिया अशी सरळ थेट आहे, ती आमचीच नाही तर या शहरातील मतदात्यांची आहे आणि या राज्यातीलही मतदात्यांची आहे. हा काय प्रकार आहे? काँग्रेसला मतदान म्हणजे पाकिस्तानला मतदान. ज्या पक्षानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, एकशे पंचवीस वर्षाचा पक्ष आहे, या पक्षावर याच्याही पेक्षा अतितीव्र असलेले देशात विरोधी पक्षनेते होऊन गेलेत, त्यांनीसुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य केलं नाही. आणि माझ्या माहितीनुसार अशा प्रकारचं वक्तव्य निवडणूक आचारसंहितेच्या दरम्यान करता येत नाही. त्याचं एक उदाहरण देईल मी, त्याला म्हणतात हेट स्पीच.
आझम खान यू पीमधला नेता, अशाच हेड स्पीच खाली त्यांना तीन वर्षाची सजा झालेली आहे. हा विषय साधा नाही आहे. आणि म्हणून तेलंगणा राज्यात ते हैदराबाद येथे नवनीत_राणा यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्या अमरावतीच्या आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहोत, काँग्रेस पक्षाचे आम्ही सक्रिय कार्यकर्ते आहोत आणि ही गोष्ट आम्हालाच नाही तर या संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यातील जनतेला जिव्हारी लागलेली आहे. त्यांनी आमच्याकडे कालपासनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडे शहरातील गणमान्य नागरिकांनी फोन केलेत की हा काय प्रकार आहे, म्हणजे आम्ही मतदान केलं म्हणजे ते पाकिस्तानला गेलं, हे असं कसं? म्हणून आम्ही या संदर्भात आज राजापेठ पोलीस स्टेशन येथे त्या संदर्भात एक तक्रार दाखल केली. संबंधित ठाणेदारांना विनंती केली की त्यांच्यावर निवडणूक संहितेनुसार नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करावा व योग्य ती कारवाई करावी.
त्या ठिकाणी सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. आपली या ठिकाणी मागणी आहे का राजापेठला दाखल पोलीस स्टेशनमध्ये दाखल व्हावं म्हणून?
हा, त्याचं कारण असं की ते अमरावतीत राहतात आणि आम्ही सुद्धा इथे सक्रिय पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही असं कसं सहन करणार? आम्ही सहन करू शकत नाही. भविष्यात असा जर काही प्रसंग आला तर त्यांच्या समक्ष सुद्धा त्यांच्या घरासमोर जाऊन त्यांना याचा आम्ही जाब विचारू की पाकिस्तानला मतं गेलं हे तुमच्याकडे बोलण्यापेक्षा अजून काय आधार आहे? तुम्ही कोणत्या आधाराने ही मागणी केली आणि कोणत्या आधाराने तुम्ही हे वक्तव्य केलं, याचा जाब विचारण्याची धमक, ताकद आणि हिंमत आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आहे.
नवनीतताई राणा ज्या मागच्या वेळेस काँग्रेसच्या निवडणूक काँग्रेसच्या भरोशावर जे निवडणूक लढले तेव्हा कुठं गेले होतं हे त्यांचं वक्तव्य, असा एक त्यांना ठाम सवाल आहे. आज ज्या त्या पक्षात गेलेल्या आहे त्या भाजपाची संस्कृती पाकिस्तानात जाऊन बिर्याणी खाण्याचा धंदा त्या लोकांनी केला, तेथील जिन्नाच्या कबरीवर जाऊन त्यांनी माथा टेकवला. असे लोक आता आम्हाला संस्कृती पाकिस्तानबद्दलची शिकवणार का? आमची तर संस्कृती ही आहे की आम्ही पाकिस्तानचे दोन भाग केलेले आहे, त्याच्यामुळे कोणी आम्हाला पाकिस्तान आणि काँग्रेसबद्दलचा विषय शिकवू नये.
आपल्याला जसं आता सांगितलं की नवनीत_राणा या दोनदा दोन हजार चौदा आणि एकोणवीसमध्ये या काँग्रेसच्या मता काँग्रेसच्या भरोशावर लढल्या, चार चार पाच पाच लाख लाख मतं घेतले, मग तेव्हा त्यांना पाकिस्तान दिसला नाही का? चार चार पाच पाच लाख मतं काँग्रेसचे घेतले तेव्हा त्यांचं हे वक्तव्य त्यांनी तेव्हा का केलं नाही? आणि आजही देशातील आपण बघतो प्रत्येक निवडणुकीत पस्तीस ते चाळीस टक्के जनता ही पंजाला काँग्रेसला मत देते, मग ही जनता का पाकिस्तानातली आहे का? याचा त्यांनी विचार करावा, जनतेची माफी मागावी आणि निवडणूक आयोगाने देखील झोपेतून जागे व्हावं. निवडणूक आयोग झोपेतून सोंग घेत आहे, त्यांनी पण निव-, झोपेतून जागे व्हावं आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
एकोणीसशे चौदा आणि एकोणीसशे एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा ह्या खास काँग्रेसच्या समर्थनामध्ये निवडणूक लढल्या होत्या. तेव्हा त्यांनी निवडणूक अधिकाऱ्याला आपली संपत्ती आणि आपण कर्ज कोणाकडून घेतलं हे लिखित स्वरूपात दिलं होतं. तेव्हा त्यांनी लिखित म्हटलं होतं की लकडेवाला कडनं आम्ही साठ लाख रुपये मी उधार घेतलेले आहे. लकडेवाला हा कोण होता? हा मृत्यू झालेला मोकामध्ये, जे जेलामध्ये. लकडेवाल्याचे संबंध कोणाचे होते? लकडेवाल्याचे संबंध हे दाऊदसोबत होते. लकडेवाला हा दाऊदचा हस्तक होता, हे जग जाहीर आहे. मग तुम्ही पाकिस्तानची भाषा काँग्रेससोबत जोडता, मग तुमचा संबंध कोणासोबत आहे? मग सी आय डीने, सी बी आयने या या प्रकरणाची चौकशी करावी, मोदी सरकारने या प्रकरणाची चौकशी करावी की यांचे संबंध, यांचा तो पैसा किंवा यांचे कुठं कुठं संबंध गुंतलेले आहे त्याची पण चौकशी झाली पाहिजे. आता हे प्रकरण निघालंच, मग हेही प्रकरण निघालं पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
नक्कीच या ठिकाणी नवनीत राणा ज्या अमरावतीच्या विद्यमान खासदार आहे आणि भाजपाच्या स्टार प्रचारक आहेत, त्यांनी तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ विधान केल्याने अमरावती शहरातील अनेक काँग्रेस नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना दुखावल्या आणि याच भावनेच्या संबंधी आता राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल होऊन नवनीत राणा यांच्यावर कारवाईची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन रोहित खडेसोबत मी अजय शृंगारे, पाहत राहा सिटी न्यूज अमरावती.